भगवद्गीतेत श्रीकृष्णांनी सुखी जीवनाचे काय सांगितले आहे? भगवान श्रीकृष्णाने गीतेत रहस्य दुःख तुमच्या आजूबाजूला भटकणार नाही. गीता उपदेश. आजच्या आपल्या धावपळीच्या जीवनात आनंदी राहणे हे एक कठीण काम आहे. अशा परिस्थितीत भगवद्गीतेतील शिकवण आत्मसात करून तुम्ही जीवनात आनंद अनुभवू शकतात. गीता उपदेश काय आहे? आजच्या धावपळीच्या आपण जीवनामध्ये आनंदी राहणे हे एक कठीण काम आहे. अशा परिस्थितीत भगवद्गीतेतील शिकवणी आत्मसात करून तुम्ही जीवनात आनंद अनुभवू शकता. गीतेची शिकवण ही प्रत्यक्षात भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला युद्धभूमीवर दिलेले ज्ञान आहे. भगवद्गीतेची ओळख केवळ भारतापुरतीच मर्यादित नाही, तर ती परदेशातही वाचली आणि आत्मसात केली जात आहे. गीतेत वर्णन केले आहे की भगवान श्रीकृष्ण माणसाला आनंदी राहण्याचे काही मार्ग सांगतात. याबद्दल आपण आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. या सवयी सोडून द्या. भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की जर एखाद्या व्यक्तीला आनंदी राहायचे असेल तर त्यांनी इतरांची टीका करण्यापासून दूर राहिले पाहिजे. यासोबतच इतरांबद्दल अनावश्यक तक्रार करणे थांबवा, तरच तुम्ही आयुष्यात आनंदी राहू शकतात. आनंदी राहण्याची गुरुकिल्ली. बऱ्याचदा माणूस प्रत्येक गोष्टीत स्वतःची इतरांशी तुलना करत राहतो. या संदर्भात भगवान श्रीकृष्ण म्हणतात की जो स्वतःची इतरांशी तुलना करत नाही तोच जीवनात आनंदी राहू शकतो. आनंदी राहण्याचा मूळ मंत्र म्हणजे स्वतःला जसे आहात तसे स्वीकारणे. कोणतेही दुःख त्रास देणार नाही. गीतेचा उपदेश करताना भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगितले की माणसाने कोणतेही काम निस्वार्थपणे करावे. याचा अर्थ असा की तुम्ही कोणतेही काम फळाची अपेक्षा न करता केले पाहिजे. अशा परिस्थितीत जर तुम्ही शिकवण तुमच्या आयुष्यात अंमलात आणली तर तुमच्या आयुष्यात दुःखाला जागा राहणार नाही. असा माणूस आनंदी नाही.
जे घडेल त्यावर आपले नियंत्रण नाही. अशा परिस्थितीत जो माणूस भूतकाळाबद्दल विचार करत राहतो तो आयुष्यात कधीही आनंदी राहू शकत नाही. या संदर्भात गीतेत म्हटले आहे की जर तुम्ही भूतकाळातील आठवणी तुमच्यासोबत घेऊन जात राहिलात तर तुम्ही आयुष्यात कधीही आनंदी राहू शकणार नाही. म्हणून शक्य तितक्या लवकर भूतकाळ विसरून जीवनात पुढे जा. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून सांगा. जय श्रीकृष्ण. राधे राधे.